आहे.
पूजा.
कोण बे?
अरे, तू कशाला बोलतोस?
कोण
अरे, तो रवी आहे, रवी.
तो भैताड? अबे, हेच वेळ भेटली का बे त्याला येवाने?
पूजा!
अबे येते का बे?
अरे, दरवाजा कशाला ठोकतोस? आले ना. अरे देवा.
जाऊ दे, जाऊ दे, दरवाजा नको उघडू, बोलू दे.
अरे, आता दरवाजा नाही खोलला ना तर खोड खोड करून ठेवतील.
हा,
तू एक काम कर, तू ना आतमध्ये जा, आतमध्ये.
आतमध्ये मी एक तास
हो हो. मग तुला काय वाटतं, मी येणार आहे तुझ्यासोबत?
मग 1000 रुपये दिलो तरी
असं हजार दिले असतील ना तर बाकीचे तुझ्याकडेच आहेत.
किस्ता काढून देत नव्हतो का मी?
हो का?
कुठे जायचं?
जेव्हा किस्त भरून देशील ना. अरे, ते फार पडून चाललं.
त्याची दरवाजा होता, कुठे आहे तो?
हो, तिकडे दरवाजा होता, इकडे आहे दरवाजा.
इकडे लावला.
हा मग? अरे, आले ना, आले. दरवाजा कशाला ठोकतोस? बापरे.
ए,
आला? तीच वेळ भेटतो की तुला यायला. कधी मधामधच येऊन टपकते.
चल सोडव, चल लवकर सोडव. अरे मारतच काय रे?
काय चाललं तुझं? काय चाललं? सोडवा सोडवा काय लावतोस?
या थैलीची गाठ सोड म्हणत आहो.
अरे मग असं बोल ना.
ऐकून घेशील तेव्हा का नाही?
असं मी ऐकून घेत नाही. सांगतो तिथं. बघू दे काय आणलंस.
हा.
बापरे, किती मोठी ताट पाडून ठेवलंस रे.
अव काढव लवकर आणि लवकर काढव.
काय चाललं तुझं? काय चाललं?
अबे तर मारतच काऊन?
काळं काळं काय करतोस?
या थैलीतले कपडे काढ म्हणत आहो मी.
अरे, तर मग हे कधी बोलणार आहेस?
तर बोलू देशील तेव्हा का नाही?
असं
मगापासून पाहतो, मारून राहीस तू.
वाकड्यात घुसण्याची सवय पडली ते सांगत नाही. आणि मला सांग, घरून ठरवून आला होतास, आज माझ्या हातचं मार खाशील ना.
हा. काय तुम्हाला?
बघू दे काय आणलंयस.
हा.
पॅन्ट, शर्ट.
हा, हा, हा. तेही आणणार होतो, पण तुझा साईज माहित नव्हता.
उठ आता जाऊ. बाहेर हो, बाहेर हो. निघ बाहेर. निघ बाहेर.
मगापासून पाहत आहो, तू मारत आहेस तू.
हा मग, मारे नाही तर सोडलं नाही.
अरे मग कामावर आले म्हणजे तेव्हा रवी ये रे रवी बापू.
बापरे, एवढ्या तावा तावाला सांगत असतात, करतोस का रे तू माझ्यासाठी?
हा.
काय करतोस तू माझ्यासाठी?
काय करतो?
हो.
त्या दिवशी म्हणलीस ते shekhar dongreच्या घरच्या दुधी चोरून आण म्हणलीस, तर आणलो ना मी. चांगल्या वड्या बनवलीस, ते खाल्ली जात बाबा.
असं मी खाल्ले चांगलं रातभर ते काम असता नाव माझं सांगतोय.
पण मी एक दिलीस तोही बिन भोकाचा.
हा मग? काय तो आपण नाव माझं अजिबात बोलायचं नाही मला, सांगून ठेवते तुला. अरे काय तो पॅन्ट शर्ट घेऊन आला तू माझ्यासाठी.
हा.
मला सांग, मी जर पॅन्ट शर्ट ठेवला तर ह्या गावातील लोक काय म्हणतील मला?
त्या का गावच्या लोकांना नवरा करतेस तू?
असं म्हणजे म्हणायचं काय तुला, मी तुझ्याशी लग्न करणार आहे, तुला नवरा करणार आहे मी?
तर मग
मग म्हणजे अरे
अहो माणूस माणूस नाही का मी?
असं आहेस तर माणूसच आहेस.
हा. मग गावातले लोक म्हणतात माणसाला माणसासारखं आहेस म्हणतात, सर्व आहेत म्हणतात माणसाचं.
काय म्हणतात गावातले लोक? असं म्हणत असतील ते, पण काही कामाचं नाही, सारा बिनकामाचा आहेस.
हा हा. तुझे सर्व बोल पण बिनकामाचा नको म्हणू. हा.
जे ते सांगत आहे.
काय माझं कामच ना पाहिलीस तू. एकदा का कामावर भिडलो ना मी तर काम केल्याशिवाय सोडतच नाही मी.
हो का?
हा.
सोडत नाही आता ते जमो काहीच नको तिकडे.
पुन्हा जमो काय नको, जमो काय नको म्हणू.
जे आहे ते सांगत आहे.
आणि मंगांपासून पाहतो बोलतस माझ्याशी पाहतेस इकडे काय इकडे.
काय? हे बघ, ते घर माझं आहे आणि मला जिकडे बघावं वाटेल तिकडे बघेल.
हा.
तुला काय करायचं, काय करायचं तुला?
काय करायचं म्हणजे मंगळपासून पाहत. कोण दुसरा सिम टाकलीस का?
हवं तर तसंही समजू शकतोय.
तुझे माझ्या सिम शिवाय तुझ्या मोबाईल कव्हरेजच नाही. माझा सिम टाकून पाह मग पाह कसे दंड्यावर दंडे येतात. ते ती कव्हरेज नाही, ते ती येते कव्हरेज.
तुझा कवरेज सांगू नको मला. काही नाही, साडी फुसकी पुडी आहे, काही नाही.
पुन्हा फुसकी पुढे म्हणत आहेस.
जे आहे ते सांगतो.
मजाक नको करू.
मी कशाला मज्जा करू?
तू जास्तच करते. एखाद दिवस चांगला तुझं रमदाडूनच ठेवतो मी.
हातावर
ताकद जास्त पडते म्हणून का?
माहित आहे ना, मग बोलायचं नाही.
आणि मग तू आहे इथे काहीतरी, इथे काहीतरी आहे तुझं पाहत आहेस.
हा? तिथं काय आहे माझं? काही नाही माझं.
काऊन दुसरा पाहिलीस कोणी?
हवं तर तसंही समजू शकतोस. माझ्या दिलाचा राजा, गोरा गोमटा आणि एक सांगू का, विशेष म्हणजे छान छान कपडे लावणारा.
आणि मी का उघडच राहतो? तो छान छान कपडे घालतो, मी का तसाच राहतो?
हे असंच आहे तुझं, म्हणून तुझ्याशी लग्न करायचं नाही मला.
हा, ते काही नाही. तुझं इथे काहीतरी आहे, इथे मी आता गेल्याशिवाय राहत.
माझं काय नाही, असं कसं? रावी रवी रवी रावी.
आतापर्यंत लाथेला मारत होतीस, आता फिरवसत आहेस.
ए, तुला माहित आहे ना प्रेमाला मारते म्हणून मी?
हा, असं प्रेम मी, हा मला माहित आहे तुझं प्रेम, तुझं प्रेम माहित आहे.
मग प्रेमाला.
मिळाला का काही? मिळाला?
हा,
मिळालं का म्हटलं काही?
काहीतरी आहे गडबड इथे.
हो का?
हा
काहीतरी गडबड दिसली तुला. आता आला का तिकडनं तू?
गडबड. आणि हो कुठे तो आतला दरवाजा काऊन खुला ठेवलीस?
हे बघ, दरवाजा आहे. मला कोणता दरवाजा खुला ठेवायचा ते माझा प्रश्न आहे. तुला काय करायचं रे त्याच्याशी?
तसा नको दरवाजा खुला ठेवू.
का?
बरं झालं मी साधा माणूस हो म्हणून.
ओहो,
माझ्या जागी दुसरा असता तर घुसला नसता का तिथे?
असं तू आणि साधा कोणत्या माणसाला रे अफवा फैलवलं रे?
हा हा हा
तू साधा आहे म्हणून?
हा, साधा हो मी तुझे.
हो, माहितच आहे किती साधा आहे ते सांगण्याची गरज.
हा ये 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 साऱ्या भाटो ये.
गेला का गेला? ये तू कुठे रे?
हे तू का तुम्ही हे माझं घर आहे, समजलं?
अरे पण तू इथं कशी आलीस ते सांग. तुझं काय मग मागचं दार खुलं होतं ते.
हा मग? मागच्या दरवाज्यातून आलास तू?
अरे कायले नाटकं लावून आल्या साऱ्या भाटो.
नाही बे तसं
अरे तू तर खरा दरबाऱ्या भाटो आहेस.
विचार काकाला म्हणून हा
पण अरे हो का भाटो, तुला माझाच माल गोड लागते का?
बे तसं नाही, तुला माहित आहे ना आपण जिगरी दोस्त आहोत.
हा हा,
शाळेत असताना एक पान अर्धा अर्धा वाटून खात होतो का नाही?
का बायको वाटून खात हो का?
अबे कोणती बायको? अरे ते तुला नाही म्हणते ना बे ते.
कोणती बायको म्हणजे? अहो नाही म्हणते. तू कशी नाही म्हणते?
अरे अबे तसा काकावल्यानं पोरगी भेटते का बे?
पाच पोरगी
मग आता तुला तोंडानं भेटते का बे? पैसा पाहिजे, पैसा जवळ.
पैसा पाहिजे.
मग
भाटो बोल, हे किती पैसा पाहिजे ते सांग. किती पैसा पाहिजे ते सांग.
किती येते तुझं?
100. का मजा हो का?
100 रुपयाला का भेटते बे? हजारो रुपये माझे, हजारो.
हा, हजारो पाहिजे.
मग मग का?
मग काय चिल्लर वाटलं तुला बाई?
हो ना.
भाटो मला बहुत पैसा लागतो
घरी आहेत पैसे?
नाही आहे बाबर कुठून जमतात ते?
हा ते मीच पाहू का बे?
भाटो काय झालास तू?
अबे त्याच्यासाठी काम धंदा करावा लागते कोणता?
तो काम कोणता सांग.
अभि एक मिनिट, या बेताड्याला जर त्या कामात आणलं मी, नाहीतरी माझा मालक बाईल वेळाच आहे. या दोघांनाही जर दोघांचाही उपयोग करून त्याचा काटा काढला तर बे एक नंबर जमलं माझा.
एकटंच का बडबडताय का?
बे तुझ्या कामाविषयी विचार करतो तो काम भेटलं, एक नंबर काम भेटलं. काय मी सांगतो, माझा मालक आहे विक्रम म्हणणार, त्याचा 2-3 दिवसानंतर वाढदिवस आहे, बरोबर आहे? आता त्या काय करायचं, त्या वाढदिवसात तू चांगले सूट बूट कपडे घालून यायचे.
बूट कपडे
हो, सूट बूट चांगले कपडे घालून या. किराणा आता टेन्शन नको घेऊ तू.
किरा कोण देईल?
मी देईन का बे? मी देईन ना.
नाही.
हा.
तू देशील.
ठीक आहे, काळजी करायचं नाही, तू देशील.
तसं नाही वाटो, तू मजाक नको करू.
हा मीच देईन, मीच देईन, चल टेन्शन नको घेऊ. तर सुटबूट घालून यायचं आणि तिथं आल्यावर एक सांगतो इकडं काय, तिथं आल्यावर नाही का तिथं झालं का ते सांगून झालं ना सांगून भुकनी बैलासारखी मान काय हलवतोस
हा
मान हलवणारच आहे ना, त्याच्या त्या कानाला आवाजच जात नाही.
का?
विचार नाही समजला का म्हणून ते.
पण समजलं तुला मान मान हलवत होते, नाही ऐकायला मग सांगायला काय झालं बे?
बरं वाटत होत, त्याला चांगलं लागत होता.
चांगला चांगलं बोट टाकलो असतो कानात. इकडं या तरी कानाला येतं बरोबर आहे का नाही?
येते येते.
हा तर बाय सूट बूट घालून आल्यावर तिथं नाही का
तिने माझ्यासोबत पाठवतो.
हो हो राहील राहील का?
अजिबात नाही. तुला माहित आहे ना कसं बावरीला तिजोरीला सगळं करतो हा?
अरे नाही नाही अरे बावरूजू नको बे, बावरूजू नको.
मी जाणार नाही, सांगून ठेवते.
ऑटो कशी नाही, कशी नाही
हा हा अबे अबे बरं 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 अबे प्रेमाने लाडाने बोलून.
ऑटो.
हा
हे जेव्हा पाहिला तेव्हा मला ढकल ढुकल.
करणारच आहे.
आता पक्क ठरवून घे, आमच्या दोघांचा कुटुंब प्रमुख कोण आहे ते सांग आता.
काय
सांगते, पण
हा
सांगतो सांगतो
त्याला सांग, हे असा टेस्ट मारून जमणार नाही हा?
तेच मारून लाडाने विचार, लाडाने
प्रेमाने विचार कर, प्रेमाने.
हा
लाडाने प्रेमाने विचार.
हात लावायचा नाही.
ते हात नको लावू, प्रेमाने विचार नाही का? हा मध्ये हात वाटलं गेली विचार.
काय ऐ नाही म्हणायचं, व्यवस्थित नाव घेऊन बोलायचं.
हा अबे तुझा डुकरासारखा का करून असतो?
प्रेमानं म्हणलं असतं का तू
हा
तर काय डायरेक्ट हे करू?
हा
तुझ्या
हा
तुझ्या आमच्या दोघातला प्रमुख कोण आहे?
हा ही पद्धत आहे विचारायची बाय.
सांगते ना, सांगते.
हा अगर हसली का नाही? हसली हसली तर झाला जाऊन दिला तू.
नाही, बरोबर आहे, चांगला झोला झेंडी आहे हा.
वा आता टोला झाली म्हणते.
अबे झोला झेंडी का कमी समजलास का तू?
हा
झोला झेंडी आहेस तू, झोला
झेंडी
का कमी गोष्ट होते का बे?
म्हणजे मोठा माणूस हा मी.
मग
पुन्हा म्हण.
सांगते ना, झोला झेंडी,
हा अजून एक वेळा म्हण.
झोला झेंडी.
पाहिलं माझ्या
आहे ना झोलाझेंडी, समजलं तुला किती झोलाझेंडी आहे.
पाठव तू वाच्यावर म्हणत आहेस तू नाही, याची काहीतरी गडबड आहे.
म्हणतो बे. नाही नाही, गडबड गडबड काय नाही. आपण महत्वाच्या कामाला तर बाईने सांगितलं ना, बाई सांगा कुठं बरोबर काय आगाऊपणा करतेस पुन्हा?
हा
झालं ना?
काही झालं नाही आहे, तू आता सांगून द्या.
हा काय?
आता झालं ना, आता लाट जाणं झालं ना, आता सांग दोघातला प्रमुख कोण आहे?
हा हा. अबे तुझा काय झालं ना बे, अबे तुझाच का बे, त्याच्यामध्ये तुझा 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 पाय सांग सांग.
हा
सांगायचं
असं काय जमलं जमलं कामात जमलं.
कुटुंब प्रमुख ना? सांगते ना, मी सांगते. कुटुंब प्रमुख ना? हा.
बायको तुझी सेटिंगच आहे.
अरे नाही का तसं नाही, आता बाईला जो निकाल वाटला तो दिला.
नाही नाही नाही, तुमचं कुठे झालं तर येते तुझ्या जवळ, सेटिंग आहे का तुझी?
अरे नाही का, तू तू गैरसमज कर. बरं थांब, तू माझा दोस्त आहेस ना, तुला एक संधी देतो. मी एक प्रश्न विचारतो, प्रश्नाचं नीट उत्तर दे. समजा उत्तर दिला तर कुटुंब प्रमुख तू. काय का बरोबर आहे? अगं आपला मित्र आहे, जाऊ दे काय करते बा, ती तयार झाली आहे ना. आता तो हुशार माणूस आहे, तुला तर माहितच आहे. कोणता प्रश्न तू नाही म्हणते का? आहे का नाही? म्हणजे कुटुंब प्रमुख तूच आणि प्रश्न साधा. बरं मला एक सांग, सुई टोचल्यावर रकत काऊन बाहेर निघते? किती साधा प्रश्न आहे.
बाटो मी एकदम बैताड मिळणार
हा हो ना,
म्हणजे फेकला जाऊ मी,
मी कधी म्हणतो बघाल तसं.
म्हणजे तू काही विचारशील ना काही सांगशील तू, हा म्हणजे प्रश्न हो का?
अरे बघ काऊन
सुई टोचल्यावर रक्त काऊन येते? अरे तू सुई टोचल्यावर रक्त येईलच ना.
येईल ना, येईल की नाही?
हा हा
काहून येईल ते सांग, ते महत्वाचं.
पाटो तू टेन्शन घेतलायस, तू काही काळजी करू नकोस.
मीच हा
तरी पण मी सांगतो पाय, हा झाला हात आणि हे झाली सुई.
बर सांग सांग. हा हो हो
तू सुई पाहिलीस? तू तर सुया बहुत पाहिलीस. कळते हे सुई आहे ना,
हा हा
हे आलं पा रक्त.
आलं ना, आलं ना, आलं ना बाहेर, तर काहून आलं ते सांग ना बे.
हा हा पा तू चांगला समजून घे, डोक्यावर परिणाम करून नको घेऊ.
बर बर हा बर बर बर
हा झाला हात आणि हे झाली सुई.
हा हा हा
हे आलं पा.
आलं आलं ना, आलं ना तर काहून आलं ते सांग ना बे.
हो हो अरे पागल करत्या, तुला तरी समजतं का?
मग बिना आल्याने तुला विचारलं का?
सांग मला.
सांगू तुला माहित आहे सुई टोचल्यावर रकत काहून बाहेर येते?
हा हा हा
सुई कोण टोचला ते पाहावासाठी रकत बाहेर येते.
साल्या भाटो, हे हो का तुझी सुई? हा? उठून पडायला दोघी पण भाटो भेट माझ्या हातामध्ये तू. तुला सुई नाही चांगली दाबण टोचतो आणि चांगलं शिशिक भरत काढतो आणि मग बोंबलत बसायला भाटो. तू येते गेला.